विविध कार्यकारी सेवा सोसायटीची नहाद येथे निवडणूक यशस्वीरित्या पार पडली. वसमत तालुक्यातील नहाद येथे नऊ जुलै रोजी सायंकाळी सहा ते सातच्या दरम्यानमध्ये ही निवडणूक अधिकारी वर्ग यांच्या उपस्थितीत पार पडली. यामध्ये निवडून आलेल्या सर्वच सदस्यांचा गुलाल उधळून, पेढे भरवून, ढोल ताशाच्या गजरामध्ये नहाद गावातील प्रमुख मार्गाने ही मिरवणूक काढत मोहनानंद महाराज यांच्या आशीर्वादाने विविध विकास पॅनलच्या विजय झालेला आहे. पाहुयात, या आनंदामध्ये सर्वच नागरिक दंग झालेले दिसत आहेत.
आज या ठिकाणी जगद्गुरु मौनानंद महाराज नहाद एकता पॅनल या ठिकाणी नहाद ही विकास सेवा सहकारी सोसायटीसाठी आम्ही उभा केलेला होता आणि या ठिकाणी आमचे शंकररावजी बोरगड मामा, नवनाथरावजी चांभारे, ओमराव मामा पवार व आम्ही सर्व या ठिकाणी उमेदवार गुरुवर्य मौनानंद महाराज नहाद एकता पॅनलचे सर्व या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी विजय झालेले आहेत आणि सर्व मतदारांनी या ठिकाणी पन्नास वर्षाच्या नंतर सुद्धा आमच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांच्या विश्वासामध्ये आम्ही तडा जाऊ देणार नाहीत याची मी ग्वाही देतो. जे काही या माध्यमातून कामं असतील करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या ठिकाणी जगद्गुरु मौनानंदजी महाराज यांच्या दर्शनासाठी या ठिकाणाहून आता त्या दिशेनं रवाना आहोत. जगद्गुरु मौना.
सहकारी संस्था मर्यादित नहाद, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या संस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक सन दोन हजार पंचवीस सव्वीस ते दोन हजार तीस एकतीस याचा मी निकाल जाहीर करीत आहे. मतदान केंद्राचे नाव आहे जिल्हा परिषद प्रशाळा अ, प्राथमिक शाळा नहाद, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. सर्वसाधारण कर्ज कर्जदार प्रवर्गातून कदम पंडित नारायण त्यांना एकशे नऊ मते मिळाली, ते विजयी झालेले आहेत. कदम कदम भीमराव गणपतराव नव्याण्णव मते पडाली पडली आहेत त्यांना, ते विजयी झालेले आहेत. कदम यादवराव सखारामजी शहाण्णव मते पडली, पराभूत आहेत. कदम शेकुराव शंकरराव एकशे बारा मते पडली, विजयी आहेत. कावळे दौलतराव विश्वनाथराव एकशे पाच मते विजयी. कावळे बालाजी बापूराव सत्त्याण्णव मते विजयी, हे ईश्वर चिठ्ठीवर विजयी झालेले आहेत. कावळे यादवराव मारुतराव नव्याण्णव मते विजयी. चांभारे नवनाथ संभाजी सत्त्याण्णव मते पराभूत.
पवार उमराव पिराजी सत्त्याण्णव मते पराभूत. पवार काशीनाथ मुंजाजी ब्याण्णव मते पराभूत. पवार बाबुना बाबुराव नाथराव नव्याण्णव मते विजयी. बोरगड त्र्यंबक हरिभाऊ शहाण्णव मते पराभूत. बोरगड बाबा सावजी ब्याण्णव मते पराभूत. बोरगड शंकर किसन एक्क्याण्णव मते पराभूत. बोरगड संतोष दत्तराव एकशे दोन मते विजयी. आता महिला अ, राखीव प्रवर्गातून अ, कावळे कलावतीबाई गणेशराव एकशे दहा मते प्राप्त झाली, विजयी. कावळे गयाबाई गोविंदराव पंच्याण्णव मते पराभूत. पवार नीलाबाई मारुती सत्त्याण्णव मते पराभूत. बोरगड गुंफाबाई रामराव एकशे एक मते विजयी. जमदाडे दिलीप कुंडलिक शंभर मते पराभूत. पुंडगे रामा पांडोजी एकशे चार मते विजयी. रोकडे शिवकांत बाबूराव इतर मागासवर्गीय प्रवर्गातून एकशे दोन मते पराभूत. लासे कैलाश नरहरी इतर मागास मागासवर्गीय प्रवर्गातून एकशे तीन मते विजयी. नहाद सोसायटीची निवडणूक घेण्याकरिता सर्व गावकरी मंडळी आणि माझे स्टाफचे कर्मचारी, सर्व मतदार, पोलीस क- अधिकारी कर्मचारी यांनी अ, मला खूप सहकार्य केलेले आहे. याबद्दल सर्वांचे आभार आणि कार्यक्रम.